मितेष पाटीलच्या न्याय हक्कासाठी गडब येथे कॅन्डल मार्च, हजारोच्या संख्येने नागरिकांचा सहभाग. 1 डिसेंबर 2024 रोजी अलिबाग समुद्रकिनारी झालेल्या हत्याकांडात पेण तालुक्यातील गडब गावातील तरुण मितेश जनार्दन पाटील याची धारदार हत्याराने वार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. मितेशला न्याय मिळावा यासाठी गडबमध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपींना कठोर शिक्षा मिळावी आणि त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या कॅन्डल मार्चमध्ये हजारोच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. महिला, लहान मुलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.